आता आहोत सावंतवाडीच्या रोडला.
गव्हर्नमेंटला ना.
हॅलो गाईज, आज आपण आलोय सावंतवाडीमधील सर्वात फेमस ठिकाणी, ते म्हणजे हा आहे राजवाडा. आणि इथे खूप काही बघण्यासारखं आहे, त्यामुळे आपण आता आज चाललो आहे आणि एकदम सर्वात फेमस असा राजवाडा आहे हा सावंतवाडीमधला. तर चला आता आपण बघूया. असा हा संपूर्ण परिसर एकदम हिरवळीने पसरला आहे आणि इथून अशी एंट्री आहे. चप्पल इथेच काढायला लागतील काय?
तर मी प्रथम गेल्या गेल्या संपूर्ण राजवाडा नीट बारकाईने पाहिला. इथलं जे हे सिंहासन आहे ते प्युअर चांदीने बनलंय.
महाराणी आहेत का राजा राणी?
हे अडीचशे वर्षापूर्वीचं संस्थान आहे. हा सावंत भोसल्यांचा राजवाडा आहे. हा जो फोटो आहे शिवरामराजे भोसले हे पंचवीस वर्ष आमदार होते, एकोणीसशे पंच्याण्णवला एक्सपायर झाले. तर त्यांच्या आई राणी पार्वतीदेवी यांच्या नावाने पण सावंतवाडीमध्ये राणी पार्वतीदेवी हायस्कूल आहे. या राणीसाहेबांनी हा धान्यावा आणि तो चित्ता आंबोलीला महादेवगड आहे ना तिथे मारला एकोणीसशे तेहतीस सालामध्ये. हा जो फोटो आहे राणी जानकीबाई राणीसाहेबांच्या आजी त्यांच्या नावाने पण सावंतवाडीमध्ये राणी जानकीबाई सुतिकागृह मोठं हॉस्पिटल आहे. हा जो फोटो आहे रघुनाथराजे भोसले, चिताराणीमध्ये लाकडी खेळणी वगैरे बघायला गेला असाल तिथे रघुनाथ मार्केट म्हणून राजांचं नाव दिलेलं आहे. हा जो फोटो आहे श्रीराम सावंत, सावंतवाडीमध्ये श्रीराम वाचन मंदिर नाव राजांचं नाव दिलेलं आहे. हे सिंहासन पूर्ण चांदीचं आहे, याच्यावर राज्याभिषेक झालेले शेवटचे राजे शिवरामराजे भोसले. पूर्वीच्या काळी लेडीज जेंट्स एकत्र बसत नसत, काम असलं तर लेडीजना वर बोलवायचे, समोरून जाळीचे पडदे वगैरे सोडलेले असायचे. ते स्टार मग त्यावेळच्या तलवारी आहे, सभा मीटिंग सर्व इथे भरायची. सावंतवाडी शहर हे लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध आहे. राजवाडा म्हटलं की राजे लोक त्यावेळी गंजीफा म्हणून गेम खेळायचे, ते इथे सर्व लोकही बनवतात. आमच्या शोरूमला विक्रीला आणि बघण्यासाठी ठेवलेले आहे. गंजीफा म्हणजे विष्णूचे दहा अवतार, मत्स्य, कुर्मा, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी असे दहा अवतार असतात. आणि कसं खेळायचं त्यासोबत तुम्हाला माहिती पुस्तिका दिली जाते. नवग्रह असेल ते एकशे आठ, राशी असेल ते एकशे चव्वेचाळीस असे प्रत्येक प्रकारचे गेम आम्ही इथे बनवतो. त्याशिवाय टॅरो कार्ड, प्लेन कार्ड पैसेवर लावून खेळायचे नसतात, ते आध्यात्मिक खेळ असतात. सावंतवाडी संस्थांचा गंजीफा म्हणजे विष्णूचे दहा अवतार असे एक गेम असतात आणि गंजीफा म्हणतात. हे बघा, हा जो गेम आहे चंग कांचन शहाण्णव, हा जर गेम त्याला कोणाला खेळायचा असेल, ज्याच्याकडे सूर्यदेव असेल तो पहिलं पान खेळायला उतरणार. आणि विष्णूचे दहा अवतार तुम्हाला बोलली, तो दिवसा राम अवतार, संध्याकाळी सातच्या नंतर कृष्ण अवतार रोज असतात. जे लोक विकत घेतात त्यांना आम्ही इथे शिकवतो कसं वगैरे खेळायचं नाही.
तुम्ही लोकांनी एवढा हा भाग बघा, फोटो वगैरे काढा आणि बघून झालं की बाहेर ते तोफा आहे, तोफेच्या बाजूला मोठा दरवाजा आहे, त्या दरवाजाच्या आत जायचं, जाताना डाव्या साईडला त्या ठिकाणी तुम्हाला तीन भाग आहे, समोरासमोर दोन, वरती एक. प्रत्येक ठिकाणी माहिती सर्व लावलेली आहे.
गाईज, अतिशय सुंदर असा हा राजवाडा आहे आणि इथला प्रत्येक गोष्टी खऱ्या आणि ओरिजिनल असल्याचं त्या ताईंनी आपल्याला सांगितलं आहे. तर चला बघूयात आपण.
हे एटीन हंड्रेडमध्ये रघुनाथ सावंत यांनी बनवलेले आहे आणि हा संपूर्ण दरबार हॉल आहे आणि ह्या फ्रेम दिसत आहेत त्या राणी पार्वतीबाई यांच्या आहेत.
सोनं चांदीचा असलेला हा
वरती अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि ह्या दोन्ही साईडला ज्या बाल्कनी आहेत तिथे राणी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वरती लेडीज लोक बसायचे आणि खाली जेंट्स लोक बसायचे. आणि इथे हा तुम्ही टायगर बघू शकता जो प्रिझर्व केला, ॲनिमल स्किन असते ना ते स्टफिंग केलंय जे की ते ओरिजिनल आहे.
ते मारलेले होते ओरिजिनल, फक्त त्या पुतळ्याला स्टॅच्यू करून ठेवलं तिथे.
गवतासकट आहे.
हा हा पूर्ण फुल आहे.
आणि हे राणी साहेबांची मीन्स प्रिन्सेसची जी लग्नातली साडी आहे ती अजूनपर्यंत
काय आहे हे?
ते काढ काढलेलं आहे साडी.
तशीच आहे, जे की आर्ट केलेलं त्यांनी आणि ते
इथं महाराजांचं घर
साडी आहे.
अजूनही तसंच जसंच तसं ठेवलं आहे.
आहे, महाराज आणि इथं त्यांची फॅमिली आहे पूर्ण. त्यांची हे आहेत ते महाराज.
बरोबर.
अच्छा, the king of world.
ते शिकारीचं हेल्मेट आहे.
हे ओरिजिनल सगळं म्हणजे असं होतं खरं.
हा, ओरिजिनल आहे ते.
माय गॉड. इथे आजूबाजूच्या ज्या काही वस्तू ठेवल्यात मातीच्या, गन्स वगैरे आणि ही लॉक आहे, हे सगळे ओरिजिनल्स आहेत, म्हणजे त्यावेळेस त्यांनी यूज केलेले गोष्टी इथे ठेवलेत.
पाणीचं इथे असं ह्याच्यात पाणी प्यायचं पहिले राजे महाराजे.
हा लॉक आहे आणि ह्या चाव्या त्याच्या.
एवढा मोठा लॉक.
तेव्हाचे लॉक.
ती साडी आहे प पूर्वीच्या काळाची.
तेव्हाचे हे त्यांनी ते महाराणी होता ना कोणते त्यांनी
बघ ना आत्ता ते निघाले ते.
तेव्हापासूनच होते, तुम्ही आत्ताच शकता.
आणि बाहेरचा परिसर तर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि हिरवळीने भरलेला असा हा राजवाडा पॅलेस जो की आपण म्हणतोय तो आहे. आणि आता आम्ही त्या साईडला चाललोय कारण तिथे पूर्ण ओव्हरऑल जे आतमधून जे स्ट्रक्चर आहे पॅलेसचं ते आपल्याला दिसणार आहे आणि तिथे ठेवलेल्या वेगवेगळ्या प्रकारचे
तुम्ही ह्या तोफा पण बघू शकता, हे एकदम ओरिजिनल आहेत.
आणि हा जो काही एंट्री गेट आहे तो पूर्ण लाकडाने बनला आहे आणि सावंतवाडी हे लाकडी खेळण्यांसाठी पण खूप प्रसिद्ध आहे. तर हा आहे तो पूर्ण राजवाडा जो की तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आणि एकदम छान असा आहे त्याचा व्ह्यू.
एवढा.
तर आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे राजवाड्यातील म्युझियम आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे चित्र रेखाटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे जे की प्रॉपर मण्यांचं केलेलं आर्ट आहे. दगडाने कोरलेली मूर्ती सुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळते आणि इथे अशा अजून अनेक प्रकारच्या मूर्त्या आहेत ज्या की दगडाने कोरलेल्या आहेत. आणि पूर्ण भोसले म्हणजे सावंतवाडीतील भोसले यांची पूर्ण वंशावळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यांची नावं सुद्धा इथे दाखल केली आहेत. आणि जर इथे तुम्ही आलात तर अजून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. आणि खूपच छान प्रकारे अशा विविध गोष्टी इकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इकडे या कबूतर बघतो की खूप छान आहे. आणि मला वाटलं होतं की हे साडीचं आर्ट वगैरे न ऑल हे सगळं आत्ता आलंय, पण ही पूर्वीपासूनच आहे हे मला आत्ता समजलं.
पाळलाय हा बाबा, ती मला असं वाटलं तिथे कोण आहे, घाबरली मी कसली माहितीये का?
तर हा पाळणा तुम्ही बघू शकता जो की तेव्हा भोसल्यांच्या काळापासून हा पाळणा आहे इथे. आणि याला यांना घा बघून घाबरली मी.
सानू काय बघते?
आणि सानूने यांच्यासाठी आणलंय फूल.
धनगर बोलतात.
आणि हे राजांचं छायाचित्र तुम्ही बघू शकता. आणि इकडे हे साईडला जी काही चेअर ठेवली ती लाकडापासून बनलेल्या गोष्टी आहेत.
काय सानू?
तर त्याला बसतात ते सिंहासन.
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 तर गाईज वरती सुद्धा अजून विविध गोष्टी ठेवल्या आहेत, त्या आपण बघूया.
आणि आता आपण आलोय त्या म्युझियमच्या एक्झॅक्ट समोरच्या साईडला जे की दालन आहे. आणि हे सुद्धा इथे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकृती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बारावे का तेरावे शतक तेव्हाच आहे हे, पण खूप जुने. हे काय आहे?
पालखी.
हा पालखी. महाराजा ऑफ बरोडा.
ते कार्ड कशी घेतात ते.
नवग्रह हे नवग्रह जे भारतातील हिंदू ज्योतिष वापरले जातात ते म्हणजे रवी, सूर्य, चंद्र, महल. जी त्यांनी माहिती सांगितली तो गेम होता जो ते काय महाराजा खेळायचा तो तो कसा खेळायचा त्याची संपूर्ण माहिती इथे लिहिलेली आहे.
तिला पण घे, तिला पण घे.
आतमध्ये बघू.
रात्रीस खेळ चाले.
हे का असं लटकवलंय? हा, हे सगळं कधी म्हणजे काहीतरी हे असेलच ना. हा,
तर तिथल्या बाबांची अशी इच्छा होती की तिथे बसून मी फोटो काढावा.
बसून फोटो काढू.
तर हा राजवाडा बाहेरून पण अतिशय सुंदर दिसतोय.
आता आम्ही राजवाडा बघितला, आता राजवाडा बघितलाय आणि आता थोड्याच वेळात आम्ही बघणार आहोत म्हणजे ते म्हणजे रात्रीस खेळ चाले जी ती शूटिंग झालेली ती प्लेस आम्ही बघणार आहोत.
हो पुढे आहे. आज कोण गेला भूत बंगला बघायला?
सो मी पण खूप एक्साइट आहे आणि छान वाटतं.
रात्री खेळ चाले या राजवाडा आहे, त्याची आता शूटिंग आम्ही बघायला
खरंच भूत आहेत का नाही तिथे, ते तिथे गेल्यानंतर आपल्याला समजेल. आणि तिथलं माहोल, शूटिंग मागचं आणि रिअल बघण्याचा माहोल मी तुम्हाला खरं खरं सांगणार आहे काय वाटतं ते.
राजवाडा राजवाडा बघायला
आणि आता संध्याकाळची वेळ आणि आता वाजलेत किती, साडे सात वाजायला आलेत करेक्टली,
काय नाही जाणार आहे कुठं
पावणे सात.
पावणे सात.
बाबा, गाडी बघितली दिसतोय ना, गाडीमध्ये बसलोय.
येस, सो बघूयात आता आपण.
सांग यांना विचार.
त्यांना विचारा पुढे, दुकानवाल्यांनाच विचार. ह्यांना.
काका, ती रात्रीचे खेळ चाले ती तो वाडा कुठे आहे वाडा?
रात्रीचा खेळ चाललेला, शूटिंग झालेली बघा. नाही ना रात नाही ना रात्रीचा खेळ झाली, शूटिंग झालेली ना.
तर त्या सिरियलमध्ये असं दाखवलं की अण्णा नाईक इथे
कुठे आहे का?
हा,
ताडी प्यायला यायचे, परंतु ते दुकान आहे.
thank you. हा, thank you thank you.
पुढे म्हणजे सांगण्यानी सांगण्यानी खरा पुढे, पण पुढे या साईडला थांब.
रात्रीच खेळ चाले. हा,
राईट लेफ्टला असा
हा लेफ्टला असा,
शिकलो मी पण. चला आता.
लेफ्टला असा का राईटला असा?
लेफ्टला असा.
मग इकडे लक्ष ठेवा, बघताला नीट कुठं असा कुठं असा, खय असा खय असा खय असा कुठं असा खय असा कुठं नाही खय असा.
खंय आसा कुठं नाही, खंय आसा कुठं नाही, खंय खंय.
पटकन ना, तू कशाला
मी मग शूटिंग करायला. सो गाईज, आम्हाला पण एक्झॅक्ट प्लेस ती माहीत नाही आहे का तो रा वाडा कुठे आहे, सो म्हणून आम्ही इथल्या काकींना विचारतोय की तो रात्रीच खेळ चालेचा वाडा नक्की कुठे आहे. चला तर मग माझ्यासोबत आहे शुभम दुर्गे, आपल्या टी व्ही चॅनलमध्ये स्वागत आहे. टी व्ही रिपोर्टर. नीट विचार, इथे शूटिंग का करसा?
ती शूटिंग झाली ते तो वाडा कुठे आहे? तिकडेच का आतमध्ये?
ते वाटेल ते वाटेल बाहेर.
आतमध्ये आहे का खूप?
नाही होता काय समोरचा घर.
हा, ते गेट लावलाय तो.
गेट लावला होता, हा गेट लावला.
Thank you.
तोच आहे.
बंगला आहे तो.
आपण चालत जायचं का? सांग रिवर्स घ्यायला, आपण चालत जाऊ.
हा चला घ्या मग पाचचा मग.
हा, चालत जातो इसला. आओ दादा, अण्णा, रिवर्स मारा रिवर्स, हायसून वाट हाय. थोडे दिवस थांब अचूर. हैसून असं माझी रिबीन निघली पायाची, त्यांना रिवर्स मारायला सांग. तर गाईज मी खूप एक्साइट आहे, रात्रीच खेळ चाले बघायला वाडा. चलो चलो गाईज जल्दी चलो. ए मला भीती वाटते.
मला वाटलं हाय असा.
तोच आहे.
कोण कुठला हा? पण तो बंद काय असं कैसून केला? चालू ठेवाक नको त्यांना.
अरे मराठीत बोल, चालले त्यांची भाषा बोलायला.
हाच आहे का?
हम्म.
पाचोळा झाला गोळा, वाराही शांत आहे.
गप्प बस.
कुठे
हा नाही वाटत रे.
हे हा होता पर् पर्यटकांना आत येण्यास सक्त मनाई आहे, हाच आहे.
म्हणजे आज
सो गाईज बघू शकता तुम्ही रात्रीस खेळ चालेचा हाच तो बंगला आणि तो बंद आहे आणि मला भीती पण वाटते जाम. इथे शूटिंग होते ती. हे तिथे अगरबत्ती लावली कुणी? हा शुभम दादा, थैसून पूजा पण केली केली कुणीतरी. थैसर पूजा केली.
चालू आहे.
हा
राहतात आतमध्ये. ती काय स्कूटी बिटी.
सांग ना, बघायचंच होतं जरा, सांग जरा
माझा आहे का तो? बघायचं जरा.
थोडा बघायचं होतं बंगला त्यांना म्हणा आतून देतात का बघ. बंद असा विचार ना, पण तिथे आतमध्ये कोणतरी आहे
होय, काय विचारणार?
त्यांना. रात्रीस खेळ चाले. हाच सांगू तो बंगला. काय नका उतरू बघा इथूनच
मनाही आत नाही यायला.
आहे, पण आतमध्ये पर्यटकांना येण्यास मनाई आहे, त्यामुळे बाहेरूनच शूट करायला लागेल जे काय आहे ते. तर हाच तो बंगला आणि तिथे कोणतरी आहे पण तुम्ही बघू शकता. दाखव जरा झूम करून,
आतमध्ये माणूस आहे, त्यांना विचारायला पाहिजे.
विचार ना.
त्यांना विचार, आतमध्ये त्यांना विचार.
अण्णा नाईक <laughs> रात्रीच खेळ चाले मधले अण्णा शकत ते एंट्री आणि ते शूटिंगचा आहे ते सगळं, तर म्हणून
मग नाही ते गाव गाव सांगू बंदी असते, सांगून जावं.
चलो ठीक आहे. भयन नाही पण त्या सिरियल मध्ये एवढा भयन दाखवलाय. हा काय म्हणणे तुझं?
हा, रात्रीचा खेळ भूत.
या घराला घाबरायची मी अगोदर.
मी पण येणार की
जेव्हा सिरियल लागायची ना, मी ऐकायची असं कान बंद करायची.
कशी मारते रिवर्स?
मग काय अण्णा. <laughs>
आखी
तर जरा डेव्हलप झाला इथला एरिया. रात्रीच खेळ चाले. मी ती लहानपणी जेव्हा मी छोटी होती तेव्हा सिरियल बघायची मी ती रात्रीच खेळ चाले वन पण पूर्ण बघितला होता आणि टू पण पूर्ण बघितला होता, पण जाम डेंजर होता. मला टूच जास्त आवडला सानू अण्णा नाईकचा. तुला तोच भारी होता ना
हा. शेवंता.
असं काय करताय अण्णा?
शेवंताचा? पण ते हा फर्स्ट वाला होता I think ना, फर्स्ट सिरियल वाला होता ना हा?
ही माझ्या शेवंताचा रागाच होता.
हो, इथेच दोन्ही इथेच चालेल,
सेकंड पण इथे शूट झाला असेल. मूर्ख, एकच होता ना वाडा.
दोन्ही तेच का I think.
दोन्ही इथेच झाले.
आतमध्ये जायला द्यायला पाहिजे होतं ना.
रात्रीच खेळ चाले सिरियल मधला घर. <laughs> स्नॅप बघा काय त्याचं.
ठेवायला पाहिजे होती.
काय वाटतं, काय बोलतो अमर दादा?
उलट उलट त्यांनी तिथं बॅनर लावून अं, हे करायला पाहिजे की तो आ-
मग काय, ऑलरेडी किती फेमस झालाय तो. मग
त्यांना चांगली इन्कम चालू होईल माहिती त्याच्या मागे.
तेच ना नाईक.
दुसरा तो पोर- पांडू पांडू.
पांडू.
हा पांडू, पांडूची ऍक्टिंग भारी होती खरंच.
पांडू नादच होता पण ऍक्शन.
गाईज, आता आम्ही घरी चाललोय आणि बाहेरचा सीन बघा तुम्ही.
आला.
संध्याकाळचे आता किती वाजलेत?
साडेसात.
सात वाजून गेले.
साडेसहा वाजलेत. साडे आहेत आणि आता गाडी पार्क केली आणि डेंजर वालवाटात आम्ही चाल.
बाटल्या होत्या असून त्याच्यात चिकन.
तुम्ही बघू शकता बाबा काजू कापतायत. कसे कापतायत काजू ते बघू आता आपण.
नाश्ता काय भजी पाव.
असे मधूनच कापायचे का फक्त?
हम्म, आता हे सुरीने असं करायचे, सुरीने हे काढायचे, गरम पाण्यात टाकायचे, मग साला निघणार.
हम्म हम्म झालं का मग?
मग झालं, मग हे चिकनमध्ये टाकायचे.
बघू शकता हे असे कापले का गरम पाण्यात टाकले का ते आपोआप निघतील आणि मग नंतर ते चिकनमध्ये टाकायचे असं बाबा बोलतात. मारली माझ्या बाबूनी.
अरे शिवला कोणी मारला?
नाही नाही, चला चला बूम, चला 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 चला. नाही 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 बाबू.
ओय शिव.
ओ बाबा गप बच बाबूला. गप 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 गप. नाही ले बाबूलीला.
आणि मी सेकंड आलो आणि बाकीचे लास्ट आले.
बाकीचे लास्ट आले. जब प्रूफ होने वाला है बाबू वहिनी जैसा हुआ है या दादा जैसा.
अरे बघा पहिले कुठं हा कुठं आणि ती कुठं.
नाही बघ.
क्लिअर नाही ते बघ.
इसवी सन मधला आहे तो.
ए बाबू वहिनी सारखाच आहे, शंभर टक्के वहिनी सारखा आहे बघ.
बघू त्यांना.
आणि तुझा फोटो बघ आणि वहिनीचा फोटो बघ.
हे तर काय आता पहिल्या माझे फोटो बघायला पाहिजे.
तू काय बोलला तो बहिणीची?
हा नाही काही संबंध नाही, लांब लांब.
नाही रे बघ तू. बाबू हा माझ्या तरी मध्ये वहिनीसारखाच दिसतो, पण दादा ते मान्य नाही करत.
जपून ठेवला म्हटलं तुझ्या वरनं टाकून.
<laughs>
हिची तब्येत कुठे, हिची तब्येत कुठे,
बघ पाय पण तसेच आहेत वहिनी तसे.
ई जरा जास्त.
मी बोलली ना मग तुला.
हिचे पाय एवढे जाडी आहेत, त्याचे पाय एवढूशे आहेत.
वहिनी लहानपणीची.
हिचा हात बघा, त्याचा हात बघा.
जाऊ दे, पोरगा त्यांचंच आहे ना पण.
हा पण वहिनी सारखं आहे हे प्रूफ आहे.
बाकी काय करायचंय?